नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजनेच्या अनुदानामध्ये वाढ होणार का? मग ती 3000ची होणार का, 4000ची होणार का, 6000 रुपयांची होणार? अशा प्रकारचा प्रश्न बऱ्याच जणांनी व्हॉट्सअपद्वारे किंवा कॉल करून देखील विचारलेला आहे. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून या संदर्भातील थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ, नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. मित्र हो, संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांच्या अनुदानामध्ये वाढ केली जाणार अशा प्रकारच्या बातम्या सध्या सोशल मीडियावरती येत आहेत. बऱ्याचशा यूट्यूब चॅनलवरती आपण ह्या बातम्या पाहत आहात. आता यामागचं मित्र हो एक कारण आहे, ते म्हणजे बच्चू कडूंनी जे आंदोलन केलेलं होतं त्या आंदोलनामध्ये त्यांनी काही मुद्दे मांडलेले होते, जसे की शेतकरी कर्जमाफी असेल, त्याचबरोबर दूध दरवाढी संदर्भात असेल आणि दिव्यांगांच्या मानधनामध्ये, त्याचबरोबर विधवा महिलांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात यावी आणि ही वाढ जी आहे ती 6000 रुपयेपर्यंत करण्यात यावी किंवा कमीत कमी 4000 रुपये तरी वाढ करण्यात यावी, अशा प्रकारची मागणी त्यांनी आंदोलनामध्ये सरकारकडे केलेली होती. आणि या आंदोलनाच्या ठिकाणी शासनाकडून बच्चू कडूंना काही आश्वासन देखील देण्यात आलेलं होतं की तुम्ही ज्या काही मागण्या केलेल्या आहेत ते शासन पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल आणि या मागण्या मान्य करण्यासाठी विधान भवनामध्ये बच्चू कडूंसोबत एक बैठक देखील पार पाडली जाईल, अशा प्रकारचं आश्वासन शासनाकडून बच्चू कडू यांना आंदोलन सोडतेवेळी देण्यात आलेलं होतं. आणि येत्या 3 जुलै रोजी देखील विधान भवनामध्ये या सर्व मागण्यांसाठी प्रत्येक मंत्र्यांसोबत बच्चू कडू यांची एक बैठक होणार आहे. आणि या बैठकीमध्ये मित्र हो, ज्या काही त्यांनी मागण्या केलेल्या आहेत, मग ते शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची असेल, दूध दर वाढीची असेल किंवा दिव्यांग व विधवा महिलांच्या अनुदानाच्या मानधनात वाढ करण्यासंदर्भात असेल. आता या बैठकीमध्ये काय नेमका निर्णय घेतला जातोय हे सर्वप्रथम पाहणं गरजेचं आहे. आता ह्या बैठका पार पडल्यानंतर मित्र हो आपल्याला समजेल की खरंच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे का, दिव्यांग व विधवा महिलांच्या अनुदानामध्ये वाढ होणार आहे का, वाढ होणार असेल तर ती किती रुपयांची होणार आहे, शासनाकडून बच्चू कडूंना या मीटिंगमध्ये काय नेमकं आश्वासन दिलं जातं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. पण सध्या मित्र हो, ज्या काही बातम्या येत आहेत की संजय गांधी निराधार योजनेच्या अनुदानामध्ये व दिव्यांग लाभार्थ्यांच्या अनुदानामध्ये 6000 रुपयांची वाढ होणार आहे, 4000 रुपयांची वाढ होणार आहे, पण सध्या तरी शासनाकडून अशा प्रकारची कुठल्याही प्रकारे स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही की संजय गांधी निराधार योजनेच्या व दिव्यांग लाभार्थ्यांच्या अनुदानामध्ये एवढी वाढ करण्यात येणार आहे म्हणून. आता या मीटिंगमध्ये काय ठरेल, त्यानंतर अधिवेशनामध्ये नेमका काय मुद्दा मांडला जातोय, अधिवेशनामध्ये याला मंजुरी मिळते का, त्यानंतर कॅबिनेट बैठकीमध्ये हा मुद्दा मांडला जाईल, कॅबिनेट बैठकीमध्ये याला मंजुरी दिली जाईल, कॅबिनेट बैठकीमध्ये मंजुरी मिळाल्यानंतर या संदर्भातील शासन निर्णय शासनाकडून निर्गमित केला जाईल. आता यासाठीचा सर्व कालावधी जर आपण पाहिला तर लगेच आपल्याला मानधन वाढ मिळेल असं सांगता येत नाही.
किंवा 4000 रुपयेच मिळेल किंवा 6000 रुपयेच मिळेल किंवा 3000 रुपयेच मिळेल असं देखील सांगता येत नाही. कारण 3000 रुपये मानधन मिळावं अशा प्रकारची मागणी देखील काही महिला संघटनांकडून देखील करण्यात आलेली आहे. आता त्यामुळे शासन नेमकं किती अनुदानात वाढ करतं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता बरेच जण मित्र हे देखील सांगत आहेत की पावसाळी अधिवेशनामध्ये सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागासाठी 3700 कोटी रुपयांची पुरवणी मागणी मंजूर करण्यात आलेली आहे आणि हे 3700 कोटी रुपये जे आहेत ते संजय गांधी निराधार योजना व दिव्यांग लाभार्थ्यांच्या अनुदानामध्ये वाढ करण्यासाठी ही निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. ही 3700 कोटी रुपयांची मागणी जी आहे ती मंजूर केलेली आहे, पुरवणी मागणी मंजूर केलेली आहे, अशा प्रकारची माहिती देत आहेत. पण मित्र हो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागासाठी जे 3700 कोटी रुपयाची पुरवणी मागणी मांडण्यात आलेली आहे, पुरवणी मागणी जी मंजूर करण्यात आलेली आहे, ही खास करून संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी किंवा दिव्यांग लाभार्थ्यांच्या अनुदानामध्ये वाढ करण्यासाठी नाही, तर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत इतर देखील अनेक योजना राबवल्या जातात. या योजनांमध्ये हा निधी जो आहे तो वापरला जाणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या की जो काही 3700 कोटी रुपयांची पुरवणी मागणी सादर करण्यात आलेली आहे, मंजूर करण्यात आलेली आहे येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये, ती संजय गांधी निराधार योजना व दिव्यांग लाभार्थ्यांच्या अनुदानामध्ये वाढ करण्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. अशा प्रकारची कुठलीही माहिती शासनाकडून देण्यात आलेली नाही. ती पुरवणी मागणी देखील मी आपल्याला या ठिकाणी दाखवतोय, आपण पाहू शकता. तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेसाठी सर्वसाधारण घटकासाठी 2000 कोटी रुपयांची पुरवणी मागणी सादर करण्यात आलेली आहे. त्यानंतर संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत सर्वसाधारण घटकासाठी 1500 कोटी रुपयांची पुरवणी मागणी देखील सादर करण्यात आलेली आहे. आणि कोणकोणत्या विभागांसाठी पुरवणी मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहेत हे देखील या ठिकाणी दिलेलं आहे. पहा, तर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागासाठी 3798 कोटी रुपयांचे पुरवणी मागण्या जे आहेत ते या पावसाळी अधिवेशनामध्ये मांडण्यात आलेले आहेत. ही 3798 कोटी रुपयांची पुरवणी मागणी या पावसाळी अधिवेशनामध्ये मंजूर करण्यात येणार आहे. एकूण जो काही सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागासाठी 3700 कोटी रुपयांची पुरवणी मागणी मांडण्यात आलेली आहे, ती खास करून संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांच्या अनुदानामध्ये वाढ करण्यासाठी किंवा दिव्यांग लाभार्थ्यांच्या अनुदानामध्ये वाढ करण्यासाठी मंजूर करण्यात आलेली नाही. तर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत ज्या काही योजना राबवल्या जातात त्या योजनांच्या वापरासाठी हा निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे लक्षात घ्या, जी काही बातमी आपल्यापर्यंत पोहोचवली जात आहे ही सध्या तरी या बातम्यांमध्ये तथ्य नाही. जो काही निधी पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीद्वारे मंजूर केला जाणार आहे हा निधी तो पर्टिक्युलर त्या विभागासाठी असणार आहे. त्यामुळे सध्या तरी दिव्यांग व विधवा लाभार्थ्यांच्या मानधनामध्ये वाढ केली जाईल अशा प्रकारची कुठलीही स्पष्टता शासनाकडून देण्यात आलेली नाही. त्यामुळे मित्रो, आता या संदर्भात शासन नेमकं काय निर्णय घेते हे आपल्याला काही दिवसामध्येच कळेल.
पण लगेच आपल्याला या अनुदानामध्ये वाढ होणार आहे अशी शक्यता तरी कमी आहे, कारण शासनाकडून या संदर्भात लगेच पावलं उचलली जातील अशा प्रकारची कुठलीही सध्या स्पष्टता किंवा शक्यता दिसत नाही. पण शासनाने यासाठी आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळे अनुदानात वाढ नक्की होईल, पण ती 4000च होईल किंवा 6000च होईल किंवा 3000च होईल असं आत्ता तरी स्पष्ट सांगता येत नाही आणि लगेच ते अनुदानात वाढ होईल असं देखील सांगता येणार नाही. तर दिव्यांग लाभार्थी, त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थी त्यांच्या मानधनामध्ये देखील वाढ झाली पाहिजे अशा प्रकारची आपली देखील मागणी आहे. आपले मत नेमके काय आहे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.